तर हिंदी समुदाय समोर असल्यानं सरनाईक असं बोललं बोलले असतील असं बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे. सरनाईकांच्या वक्तव्यावर बावनकुळे यांनी स्पष्टीकरण दिलंय. हा भाजपाचा आणि अमित शहांचा विचार आहे. सरनाईकांच्या वक्तव्यावरून संजय राऊत यांनी भाजपावर सुद्धा निशाणा साधलाय.
प्रताप सरनाईकही मराठी दिवसभर बोलतात, त्यांचाही पूर्ण पिंड मराठी आहे. आता त्या ठिकाणी जो वर्ग बसलेला आहे त्या वर्गासमोर ते हिंदी वर्ग बसला बसला असल्यामुळे ते हिंदीत बोलले असतील. मला असं वाटतं की हिंदी ही खऱ्या अर्थाने ज्या ठिकाणी हिंदी वर्ग बसला असतो त्या ठिकाणी हिंदी बोलतात. मराठी तर या महाराष्ट्रातल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा आपण आपल्या महायुती सरकारने आणि एन डी ए सरकारने माननीय मोदीजींनी दिला आहे. त्यामुळं या वक्तृत्वाचं मराठीच्या विरुद्ध आम्ही आहोत किंवा मराठीच्या विरुद्ध प्रताप सरनाईक आहे असं मानण्याचं काही कारण नाही आहे.
आणि आता हे लोक म्हणतात आम्हीच बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार, बरं का, हेच म्हणतात आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे वारसदार. त्यांचे जे कोणी नेते आहेत त्यांना विचारावं, हा जो विचार आणि भूमिका आहे मराठी संदर्भातली, हीच तुमची मुख्य भूमिका आहे का? ते जे विचार मांडतात हा भारतीय जनता पक्षाचा विचार आहे, अमित शहांचा विचार आहे. आणि मी वारंवार सांगतो, यांच्या पक्षाचे नेते अमित शहा आहेत किंवा यांच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा आहेत. त्याच्यामुळे अमित शहांना जे बोलायचं आहे तेच हे बोलतात.